नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण Maharashtra तील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम अनसिंग आवकाली एकशे पाच क्विंटल किमान दर नऊ नऊ हजार पाचशे रुपये कमाल दर एकवीस हजार रुपये सर्वसाधारण तेरा हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड हळद पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल किमान दर अकरा हजार आठशे रुपये कमाल दर चौदा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवकली एक हजार सातशे शहात्तर क्विंटल किमान दर तेरा हजार रुपये कमाल दर चौदा हजार सातशे पंचेचाळीस रुपये सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाली आहे एकाण्णव क्विंटल किमान दर बारा हजार रुपये कमाल दर तेरा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर एक हळद.